आशूच्या घरी पूजा ठेवलेली असते. नेहा सुद्धा त्या पूजेला आलेली असते. घरातले सगळे रेडी होऊन गुरुजी येतात आणि पूजेला बसलेले असतात. गुरुजी म्हणतात, आता पूजा सुरू करायची का आपण? आशू ये बस पूजेला. आशू पूजेला बसत असतो. सगळे विचारतात, पण भाऊ कुठे आहेत? भाऊंना आतून बोलवायचंय का? सीता म्हणते, नाही, त्यांना सकाळीच काहीतरी महत्वाचं काम होतं आणि म्हणून ते बाहेर गेलेत. ते येतील थोड्या वेळाने. आपण पूजा सुरू करायची का? लक्ष्मण म्हणतो, मग मी एक काम करतो ना, भाऊंना फोन करतो आणि त्यांना कळवतो की पूजा सुरू होते. तेवढ्या तिथे भाऊ येतात. भाऊ शिवाला घेऊन आलेले असतात. भाऊ म्हणतात, लक्ष्मण त्याची काही गरज नाही. शिवाला बघून कीर्ती, सीता यांची तोंड वाकडी होतात. सीता विचारते, तुम्ही हिला इथे का आणले? भाऊ म्हणतात, सीता अगं घरात पूजा आहे आणि आशू पूजेला बसणार आहे. मग अशा वेळेला घरची सून नको का पूजेसाठी? नवऱ्याच्या बाजूला बायको नको का? म्हणून तिला आणले. ते सगळेजण तिच्याकडे बघत असतात. घरातले बाकी सगळे खूप खुश असतात. तर सीता, कीर्ती यांची तोंड वाकडी होतात. आता शिवाला तर मानाने घरात आणले आणि भाऊंनी गप्प राहून एवढी छान कमाल केली आहे. आता भाऊ आशूच्या आयुष्यामध्ये सगळं कसं सुरळीत करतायत हे बघण्यासारखं असेल.